एकाच कुटुंबातील दोन महिला, तिसरी असेल तर हप्ता बंद, या महिलांनाच मिळणार 1500 रुपये. होय, लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. लाडकी बहीण योजनेबाबत एक मोठी अपडेट आता समोर आलेली आहे. लाडकी बहीण योजनेबाबत अदिती तटकरे यांनी एक मोठी घोषणा केलेली आहे. याच लाडक्या बहिणींना आता मोठा दिलासा मिळणार आहे. त्यातील दोन लाडक्या बहिणी आणि त्याच्यावर जर तिसरी लाडकी बहीण योजना एकाच कुटुंबातील लाभ उचलत असेल तर त्या महिलेचा अर्ज या ठिकाणी बाद होणार आहे, अपात्र होणार आहे. होय, लाडकी बहीण योजनेत 2.5 कोटी लाभार्थ्यांनी लाभ घेतला आहे. त्यातील 26 लाख महिला अपात्र असल्याचं समोर आलेलं आहे. आता या सर्व महिलांच्या घरी अंगणवाडी सेविका जाऊन पडताळणी करणार आहेत. अंगणवाडी सेविका महिलांना प्रश्न विचारणार आहेत. त्यातून जर एका कुटुंबातील दोनपेक्षा जास्त महिला लाभ घेत असतील तर त्या महिलांचे अर्ज बाद केले जाणार आहेत. म्हणजे लाडकी बहीण योजनेचे 1500 रुपयाचा हप्ता तिसऱ्या महिलेचा बंद होणार आहे आणि एका कुटुंबात जर दोन महिला असतील त्या लाडकी बहिणींचा लाभ हा सुरळीतपणे चालू असणार असल्याचं मंत्री अदिती तटकरे यांनी सांगितलेलं आहे. तर आणखीन आपण सविस्तर अपडेट पाहूया. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला लाईक करा, जेणेकरून अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट आपल्यापर्यंत लवकर आणि वेळेत पोहोचतील. आता लाडक्या बहिणींनो, राज्यातील लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची फेरपडताळणी ही सुरू झालेली आहे. तरी पात्र लाभार्थ्यावर कुठल्याही प्रकारचा अन्याय होणार नाही अशी ग्वाही राज्याच्या महिला बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी दिलेली आहे. तर लाडकी बहीण योजनेच्या फेरपडताळणीमुळे लाभार्थ्यांमध्ये संभ्रमाचे वातावरण आहे. त्यावर त्या बोलत होत्या की सध्या मिळालेला डेटा हा प्राथमिक स्वरूपाचा आहे. अनेक लाभार्थ्यांना अन्य योजनेचा लाभ मिळत असेल. यातील काही लाभार्थी पात्र ठरू शकतात आणि काही पहिल्याच पडताळणीत बाद ठरल्या असतील. आलेल्या सर्व माहितीची पडताळणी सुरू असल्याचं मंत्री अदिती तटकरे यांनी स्पष्ट केलेलं आहे. तर आता दोनच लाडक्या बहिणींना एका घरातील लाभ मिळणार आहे. तिसरी लाडकी बहीण असेल तर त्या लाडक्या बहिणीचा अर्ज या ठिकाणी बाद होणार आहे. तर अशा प्रकारे लाडक्या बहिणींसाठी ही एक अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी Today Marathi Raghu यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.